अ, नमस्कार, मी अमोल. अ, एक छोटीशी कविता घेऊन आलो आहे, मंगळ. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. शिक्षण, पगार, शेती, दिसणं अनावडी निवडी. पण अचानक सूर्यमालेतील एका ग्रहानेच आघात केला सर्व प्रयत्नांवर. पण अचानक सूर्यमालेतील एका ग्रहानेच आघात केला सर्व प्रयत्नांवर. माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ, माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ आज मात्र आपल्या आयुष्यात एक धूमकेतू म्हणून अचानक प्रगटला. उद्ध्वस्त केलं त्याने माझ्या आणि तुझ्यातील श्रीमंत वातावरणाला. उद्ध्वस्त केलं त्याने तुझ्या माझ्यातील श्रीमंत आणि स्वप्नांच्या वातावरणाला. इतकंच काय तर इतर लहानसहान अठरा ग्रहांची सुद्धा साथ मला नाही लाभली. म्हणतात ना ते अठरा गुण वगैरे जुळायला हवेत किंवा जुळले पाहिजेत. इतकंच काय तर इतर लहानसहान अठरा ग्रहांची सुद्धा साथ मला नाही मिळाली. एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून उच्छाद मांडलाय. एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून उच्छाद मांडलाय, ज्याला स्वतःची सजीव सृष्टीसुद्धा निर्माण करता नाही आली. ज्याला स्वतःची सजीव सृष्टीसुद्धा निर्माण करता नाही आली, तो मात्र आज आपल्या पृथ्वीवरील सजीव वातावरणावर त्याचा निर्जीव प्रभाव पाडू पाहतोय. तो मात्र आपल्या पृथ्वीवरील सजीव वातावरणावर त्याचा निर्जीव प्रभाव पाडू पाहतोय. कधी कधी वाटतो तो प्लुटो बरा, कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा, शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहांच्या व्याख्येतून बाहेर काढला असेल. कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा, शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहांच्या व्याख्येतून बाहेर काढला असेल तरी तो स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. विनंती एवढीच नासाला, नासा अमेरिकेची अंतराळ संस्था, विनंती एवढीच नासाला की सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मंगळाला. विनंती एवढीच नासाला की सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मंगळाला पुन्हा सूर्यमालेत परत घेऊन जायची व्यवस्था करा, पुन्हा सूर्यमालेत घेऊन जायची व्यवस्था करा. धन्यवाद. पंचांगावर माझा विश्वास आहे, देवांवर माझा विश्वास आहे, पण ह्या ब्रह्मांडामध्ये जे ग्रह आहेत त्याला प्रत्येकाला आपलं एक अस्तित्व आहे आणि आपल्या विचारांच्या पलीकडे जाऊन, विज्ञानवादी दृष्टिकोनाच्या पलीकडे जाऊन मला असं वाटत नाही की एखादा ग्रह पर्टिक्युलर माणसाच्या आयुष्यात जाऊन त्याचा प्रभाव पाडेल. मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, मला सर्व गोष्टींवर विश्वास आहे, पण तो इतकाही नाही की एक निर्जीव ग्रह जो लाखो किलोमीटर लांब आहे आणि एक एका किलोमीटरवर असलेला जवळचा आपला माणूस जो आपल्या माणसावर विश्वास ठेवत नाही, तर लांबच्या ग्रहाला काय गरज आहे आपल्या आयुष्यावर प्रभाव पाडण्याची. धन्यवाद.